हे माझी मैना गावाकडे राहिली.
नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे जयंती प्रसंगी हे प्रभावी भाषण, ज्यांनी शब्दांना हत्यार केलं, कलमाला तलवार बनवलं आणि आयुष्यभर शोषितांचं प्रतिनिधित्व केलं, अशा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना जयंतीनिमित्त कोटी कोटी अभिवादन. साहित्य प्रेमींनो, समतेच्या स्वप्नात जगणाऱ्यांनो, आज आपण इथे एकत्र आलो आहोत केवळ एका साहित्यिकाच्या जयंतीसाठी नव्हे, तर एका क्रांतिकारक विचारवंतांच्या आठवणी जागवण्यासाठी. माझं मनापासून स्वागत व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं आणि माझ्यासमोर बसलेल्या प्रत्येक प्रेक्षकांचं. आपल्या सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. देश के लिए जिन्होंने विलास को ठुकराया था, गिरे हुए को जिन्होंने स्वाभिमान सिखाया था, जिसने हम सबको तूफानों से टकराना सिखाया था, देश का वो था अनमोल दीपक जो अण्णाभाऊ साठे कहलाता था, जो अण्णाभाऊ साठे कहलाता था. साल होतं एकोणीसशे वीस, तारीख होती एक ऑगस्ट आणि ठिकाण होतं सांगली जिल्ह्यातील वाटेगाव, जिथे तुकाराम साठे अर्थात अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. ते म्हणजे आजचे अण्णाभाऊ, सूर्याप्रमाणे तेजस्वी आणि चंद्राप्रमाणे शीतल. त्यांना फक्त दीड दिवसांची शाळा मिळाली, पण शिकले ते आयुष्यभर अनुभवातून, समाजाच्या वेदनातून आणि शोषितांच्या नजरेतून. आई वालुबाईंच्या तोंडून त्यांनी ऐकल्या फकीरा, लहुजी वस्ताद, वीर सत्तू, पिराजी यांच्यासारख्या प्रेरणादायी कथा आणि हे संस्कार त्यांच्या लेखणीतून पोवाड्यामध्ये उतरले. आणि नंतर फकीरा, माझी मैना गावाकडे राहिली, वारणेचा वाघ यासारख्या अजरामर कादंबऱ्यांमध्ये तेजस्वीपणे प्रगट झाले. अण्णाभाऊ कायम म्हणायचे, माझं शिक्षण कमी असलं तरी अनुभव माझा मोठा आहे. त्यांनी आयुष्यभर श्रीमंतांचं शोषण आणि अस्पृश्यतेच्या जखमा यांना त्यांनी तीव्र कडाडून विरोध केला. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, मार्क्स भाकरीचा प्रश्न सोडवेल, पण माणूस म्हणून जगण्याचा प्रश्न शिल्लक राहतो. अण्णाभाऊ याच विचारांनी भारावून गेले. त्यांनी ठरवलं, भाकरीपेक्षा इज्जत आणि स्वाभिमान महत्त्वाचा आहे. आजच्या या जयंतीनिमित्त आपण सगळ्यांनी एकच संकल्प करूया, अण्णाभाऊंचे विचार केवळ स्मरणात न ठेवता ते उत्कृष्टतेनं आचरणात आणूया. त्यांच्या साहित्यांची मशाल पुढच्या पिढीपर्यंत पोचूया आणि समतेच्या लढ्याची ज्योत अखंड तेवत ठेवूया. साहित्य हे केवळ करमणुकीचं साधन नाही, तर परिवर्तनाचं एक प्रभावी अस्त्र आहे आणि ही शिकवण आपण विसरू नये. अशा थोर लोकशाहीराला, साहित्य रत्नाला आज पुन्हा एकदा जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. जय लोकशाहीर, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.